आपल्याविषयी देवानं कसं वागलं पाहिजे किंवा ईश्वरानं आपल्यासाठी आपल्याकरिता काय केलं पाहिजे याचं सुंदर असं विवेचन त्यांच्या अभंगामधून संत तुकाराम महाराज करतात. देवासोबत असताना किंवा देव आपल्यासोबत असताना जी आपली शक्ती असते किंवा ताकद असते ती अत्युच्च कोटीला अशी गेलेली असते. कारण परमेश्वर साक्षात आपल्यासोबत आहे, परमेश्वर साक्षात आपल्या पाठीमागे आहे. याचा अर्थ आपण कोणत्याही गोष्टीचा सामना करण्यासाठी तयार असू. हाच परमेश्वर आपल्यासोबत कसा वागतो आणि त्याने कसा वागला पाहिजे याचं छान असं उत्तम विवेचन संत तुकाराम महाराजांनी केलं आहे. ते आपल्या अभंगामध्ये परमेश्वराला सांगतात की आपण काय सादर विषी आम्हा का निष्ठुर, केले भक्त तैसे देई तुझे प्रेम माझ्या ठाई. काय पंगतीस कोंडा एकांतासी साखर मांडा, काय एकपण पोता घालूनी गाठी खून, काय घ्यावे ऐसे ते आपण अनारिसे, तुका म्हणे मधी आता तोडू भेदबुद्धी. संत तुकाराम महाराज सांगतात की देवाला म्हणतात की देवा, तू एवढा का निष्ठुर झालास रे माझ्याविषयी? म्हणजे एखाद्याविषयी इतर भक्तांविषयी तू एवढा चांगला करतोस, त्यांच्या उद्धाराची तुला काळजी असते, त्यांचा उद्धार कसा करावा ह्याच्यासाठी प्रयत्न करतोस, परंतु माझ्या बाबतीत मात्र तू असं का करतोस, एवढा का निष्ठुर होतोस तू? माझ्या बाबतीत देखील तू त्यांच्याप्रमाणे चांगलं कर, माझ्या बाबतीत तू निष्ठुर नको होऊस, असं संत तुकाराम महाराज साक्षात परमेश्वराला म्हणतात. केले भक्त तैसे देई तुझे प्रेम माझ्या ठाई. देवा, तू तुझ्या भक्तांच्या हृदयात प्रेम देतोस, त्यांच्याविषयी माया देतोस, त्यांना सर्व काही अर्पण केल्यासारखं करतोस, परंतु माझ्या बाबतीत देखील तू प्रेम दिलं पाहिजेस. इतर भक्तांना जसं तू तुझं प्रेम देतोस तसंच प्रेम तू देखील मला दे, असं देवाला ते विनवणी करतात. काय पंगतीस कोंडा एकांतासी साखर मांडा, म्हणजे काय की तू असं का करतोस देवा? पंक्तीत बसल्यावर साखर मांडा कोंडा खाऊ घालतोस, परंतु एकांतामध्ये साखर मांडा खाऊ घालतोस, हे काय तुझं बरोबर नाही आहे. कारण सगळ्यांसमोर तू एक वेगळं करतोस आणि माझ्या बाबतीत एकट्याच्या बाबतीत मात्र वेगळं करतोस. तुला असं करायचं नाही, तू असं नको करू, असं ते म्हणतात. काय एकपण पोता घालून गाठी खून. देवा, तुझं असलं काय हे वेगळेपणा आहे की तू काय करतोस, तुझ्याकडे असलेल्या धनाला ह्याला गाठ बांधून ठेवून देतोस आणि एकांतामध्ये तसं करतोस, असं का करतोस तू? काय घ्यावे ऐसे त्या आपण अनारिसे. देवा, आता मला सांग, आम्ही ह्यांच्यामधून काय करायचं आता? कारण तुझं एकीकडचं एक वागणं आणि दुसरीकडचं दुसरं वागणं, असं वागणं नको आता.
आपल्या जवळ असलेल्या धनाला एकीकडं आपण गाठ मारायची आणि दुसरीकडं आपण एकच आहोत असं सांगायचं, अशी दुटप्पी भूमिका नको देवा. आपल्या देखील आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये अशा प्रकारची दुटप्पी भूमिका घेणारे देखील आपल्याला माणसं मिळतात. एकीकडे एक सांगतात मी तुझ्यासोबतच आहे, परंतु दुसरीकडे मात्र आपलं कसं नुकसान होईल यासाठी प्रयत्न करत असतात. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि मग त्या विश्वासाचा ते घात करतात आणि मग आपल्याला त्यापासून त्रास होतो. म्हणून ते संत तुकाराम महाराज देवाला म्हणतात की काय एकपण पोता घालून काठी खूण, काय घ्यावे ऐसे ते आपण अनारिसे. देवा, जसं तुम्ही भक्तांच्या हृदयामध्ये प्रेम वगैरे घेत असतात त्याच प्रकारचं प्रेम तुम्ही देखील त्या भक्तांना दिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण तुम्ही त्यांच्याकडून प्रेम घेता आणि मग त्यांना देखील प्रेम देणं हे साहजिकच आहे. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे मधी आता तोडू भेदबुद्धी. संत तुकाराम महाराज शेवटी देवाला उद्देशून म्हणतात की देवा, आतापर्यंत जे झालं ते झालं, विषय सोडून देतो, परंतु यापुढं मात्र आपण आता काय करू की तुझ्या आणि माझ्यामध्ये असलेली भेदाची बुद्धी जी आहे ही तोडून टाकू. आपल्या दोघांमधला भेद तोडू, आपण एकच आहोत असं दाखवून देऊ. देवाला देखील तू माझ्यासारखाच आहेस असं म्हणण्यासाठी खूप मोठी ताकद लागते आणि तू आणि मी एकच आहोत हे म्हणण्यासाठी देखील खूप मोठी एक प्रकारची भक्ती लागते आणि हे केवळ संतच करू शकतात, कारण संतांची भक्ती ही वाखाणण्याजोगी असते. जय जय रामकृष्ण हरी.